नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दर महिना दीड हजार रुपयांचा जो हप्ता आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतो आणि आता लाडक्या बहिणींसाठी राज्य शासनाने कर्ज देखील उपलब्ध करून दिलेलं आहे. तर नेमकं लाडक्या बहिणींना किती रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे आणि त्या कर्जावर किती टक्के व्याजदर त्यांना द्यावा लागणार आहे आणि हे कर्ज कोणकोणत्या बँका उपलब्ध करून देणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अर्थमंत्री अजित पवार यांनी काय म्हटलेलं आहे बघा. तर या योजनेमधून दीड हजार रुपयांची रक्कम महिलांना मिळत आहे. महिला सक्षमीकरणाचे एक मोठे पाऊल शासनाने उचललेले आहे आणि आता यामधूनच लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे ते कर्ज देणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना मुंबई बँक आहे ती मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयापर्यंतचे जे कर्ज आहे ते कर्ज देणार आहे. आणि आता या मुंबई बँकेनंतर राज्यातील ज्या विविध दुसऱ्या बँका आहेत त्या देखील महिलांना अशा प्रकारे कर्ज उपलब्ध करून देणार आहेत. तर आता यामुळेच ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल शासनाने टाकलेलं आहे. तर यामध्ये सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या खात्यात जाणार आहेत आणि या माध्यमातून महिला सक्षम होईल आणि तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला मोठे योगदान मिळेल अशी माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता दहा ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत जे कर्ज आहे ते महिलांना मिळणार आहे आणि हे कर्ज सध्या मुंबई बँक देत आहे. आता मुंबई बँकेनंतर इतर ज्या बँका आहेत त्यांची नावेसुद्धा आपल्यापर्यंत येतील, तर त्याची माहिती आपण देऊया. आणि आता राहिला प्रश्न, या हे जे कर्ज मिळणार आहे या कर्जावर किती टक्के व्याजदर जे आहे ते महिलांना द्यावं लागणार आहे, तर याची देखील माहिती शासनातर्फे अद्याप देण्यात आलेली नाही. तर आता याबद्दल जी कोणती नवीन अपडेट येईल त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.